लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अडगाव पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या स्वामी समर्थ नगर येथे एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी भर दिवसा खेचल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 58 वर्षीय मंदाकिनी अरुण निकम या क्लासच्या बाहेर लहान मुलाची वाट पाहत उभ्या होत्या. त्यावेळी त्यांच्या समोरून एक इसम फोनवर बोलत घिरट्या घालत होता. 4 ते 5 मिनिटाचा अवधी गेल्यानंतर मंदाकिनी निकम या बेसावध असताना या संशयितानं त्यांच्या गळ्यातील तब्बल 2 तोळ्याची सोनसाखळी हिसकावून क्षणार्धात पोबारा केला आणि हा सर्व प्रकार बंगल्यातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. सकाळच्या सुमारास वर्दळीच्या वेळी सोनसाखळी चोरीची घटना घडल्यानं महिला वर्गांमध्ये आता प्रचंड भीती पसरली आहे. अडगाव पोलीस ठाण्यात चोरीची नोंद करण्यात आलेली असून CCTV कॅमेऱ्यात कैद झालेल्या या सोनसाखळी चोरट्याचा पोलीस शोध घेत आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून नाशिक शहरात सोनसाखळी चोरीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. रोज अनेक ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना समोर येत आहे. त्यामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.